तुम्ही नारळ फोडा, तुमचा अधिकार आहे हा. मंत्री वगैरे इथं काय काय फक्त यासाठी येतात आणि काय नावासाठी येतात.
दीपक केसरकरांच्या मतदारसंघात त्यांचीच बेअब्रू केल्याचा हा व्हिडिओ. आता हा व्हिडिओ कधीचा आहे, कुठला आहे याबद्दल पुरेशी माहिती नाही. मात्र हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओत आहे तरी काय, तुम्हीच पहा.
सरपंच मॅडम, तुम्ही नारळ फोडा, तुमचा अधिकार आहे हा. मंत्री वगैरे इथं काय काय फक्त यासाठी येतात आणि काय नावासाठी येतात. मॅडम, तुम्ही पण एक फोडा नारळ. पहिला तुम्ही फोडायला पाहिजे होता, स्वतः नागरिक तुम्ही आहात. अहो, मग 3 वर्ष तुम्ही कडे झोपलेलात काय? चुका आपल्या गावातल्या पुढाकारांची चुका आहे, मंत्र्याची चुका नाही हा. आपल्या गावातले पुढारी त्यांना सपोर्ट करतो प्रत्येक गोष्टी. मग 3 वर्ष खडे गेल्यात, मग 3 वर्ष खडे गेल्यात.